आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
यंदा आपल्याला सगळ्याला मी म्हणायचो तर सगळी म्हणायची, आता पैसे आले ते मग होणार, पुढल्या वर्षी लागल सुराला. पण ह्या वर्षीच आपलं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीच आपण 10,000ला जाऊ. डिसेंबर 12 आणि 14,000 गाळप करायची आपली भूमिका आहे. काही अडचणी येतील पण त्यातनं मार्ग काढू. नक्की आपण त्या ठिकाणी या हंगामात गेल्या हंगामापेक्षा त्या ठिकाणी गाळप जास्त करू. नशीब आपलं जोरावर आहे. नशीब जोरावर कसं आहे बघा, जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण 3,000 दिला, ह्या हंगामात आपण तिथे मे मध्ये जाहीर केलं की 3,500 देणार. आज देशात एक नंबर आहे म्हणली आहे 3600 देतो, मग आता 3500 रुपये देणार म्हणून भूमिका घेतली.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी ghagra dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.